Hello friends, good morning, welcome back to Morajkar Sisters Corner. तर टायटलवरून तुम्हाला कळलं असेल आज काय, तर आज तुळशी विवाह आहे. तर आम्ही तुळशी विवाह कसं करतो हे तुम्ही पुढील ब्लॉगमध्ये बघालच. आम्ही डेकोरेशन कसं केलं, रांगोळी कशी काढली होती ते सगळं. आणि मी घराचा छोटासा होम टूर देणार आहे, जास्त ब्रीफ नाही दाखवणार आहे, पण थोडं दाखवू आम्ही आमचं घर कसं आहे, आम्ही ते कसं काय काय केले ते सगळं. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळं दिसेल. सो ते स्टे ट्यून. हळू घ्या पाणी सोडून रांगोळी मागे. बाजार. तर हा आहे आमचा बेडशीचा बाजार. तर आम्ही तुळशीच्या लग्नाची तयारी करायला आलोय, काय काय खरेदी करायला.
हे देऊ द्या ना,
म्हणून मुद्दाम लावले मी.
देऊ ना.
आहे तेवढे तोडून टाक. बाजार घेऊन दिल्या बाजार. हा, गोड. हो होय. सीमा ताड ताड तेवढंच घेतलं.
तुमका बरा वाटला
हळू हळू हळू.
आपल्याला?
आपल्याला आहे ना अजून तोडायचे.
ठेवलाय ना
हे कोणाला?
हे कोणाला दिलं दोन? एकच हवाय दिली त्यांना, एकच द्यायचं असतं.
सीमा? नाही का होय ना.
आता काय replacement,
Return gift, return mummy आई आहे काय
रिटर्न गिफ्ट. खाऊ पण भेटलो, खाऊ आता.
खावायला पण मिळणार, मोठं आहे हो बघा, गोड असणार.
हा, गोड आहे चांगला.
कसे आहेत?
एक अक्षर त्या आजीला देऊन टाका ना.
त्यांचं भेटलीच नाही.
हा दियाला देऊया आपण.
हो काय का पैसे
हे अक्षताला घ्या, दियाला
होय काय व?
काहीतरी काय तरच काय काय हो पैसे काय मग बरे आहेत ना?
घ्या, मामाला देतो नंतर.
पैशांक जाल्यार जावन बाजारात बसतलो तू ऐकल्या.
नाही हो, नाही नाही, आम्ही विकायला बसलो असतो.
हे तारमाड आहे का कडक कडक पाहिजे तारमाड. जर हे बघ, हे टोप कडक असेल ना तर त्याका गोंड रोखतो.
संपूर्ण अशी अशी
असे रोखले ना काय डेकोरेशन होतं. घ्या काय काय कडक पाहिजे, बा- बावके झाले.
मस्त मस्त. डोंकी तू डोंकी. त्याचे कपडे नाही जड, नंतर काढ त्याचे.
ई! अरे त्याचं नीट करा काट्याची.
काय ग उरबडले
सुका संध्याकाळी आता.
नाही, सुकलेलेच आहे ते. वार करायला बघता.
मग ते ओले आहेत ते तिकडे टाका, पटकन काढू ते
सुकत आली असते.
उन्हात तिकडे.
दुपारी आता चार वाजता.
ही पावडर घेता.
ए बाई
पावडर लाव्या.
लावलता. अंगावर पोचायचं.
काकांच्या.
छोटी आहे बेबी अजून.
आम्हाला तर भीतीच वाटते देऊ.
काय करते? जरा मोठी साईज घ्यायला पाहिजे.
काय?
हो करते अशी. कशी करते कशी करते कशी करते बाबू?
देऊ. ती माझी पण चोपडी आहे काय ग?
अशी अशी
हो हो.
काय लाकडाचं चूल आहे?
अशी करते ना.
लाकडाचा चूल आहे.
नाही, इथे नाहीये.
लावायचं.
ते दाखवलं ना. हा.
त्याला ताट घेऊन ये मी वाजून
तिने तोंडात
एक पुरी खाल्ला मग.
ते लवकर.
एक पुरी.
तिने तोंडात हात घातला ना, आणते आणते म्हणून.
कसं लागलं? व्हिडिओ दिसतंय.
वराड्याला भूक लागली, वराड्याला भूक लागली.
तू.
उगत ना मी दाबून धरत, कारण ते एकच खाल्लं मला म्हणून मग धरतोय आणि चिवळतोय.
बरोबर, एक दिवस खाल्लं नखरे करता. भूक लागली ना? भूक लागली ना तुला?
मग ते बरोबर त्या पाच सहा घास जातात.
काय चाललंय?
कारण काय ते एक घासाने एक तास हे करणार. मग ते खाल्लं नाही पूर्वी, नाही खाल्लं तर एवढं काही नाही. चार पाच घास खाल्ले ना.
देऊ.
बारा खाली नाम बरोबर.
त्यांना गाडी लागते.
ते काय ह्याच्या पेच्यात पडत नाही. मग विचार मग तसं मावशी पण त्याला कॅन्सल करेल. आपल्या तेराशे कुठे आणि सतराशे कुठे?
तो जास्त संपत
देऊ देऊ उन्हात नको बसू बाबू.
देऊ देऊ.
ते विचारत होते. देऊ.
तो जरा आतमध्ये आहे ना, त्यामुळे मुलाला पण
बघूया आता. आपलं कसं तर इथेच राहणार आहे आणि इथेच.
तो
जा.
सर्व तिकडं बाहेर आहे.
बांधायला.
हे का आता मग त्याका पण असं बांध.
धागा जरा चांगला बांधा जरा, तू एवढं बारीक बारीक बांधू नका जरा.
बारीक नको, जाड कर.
हो, ऊस दोन घालून टाकू.
रोज गेला ती बाहेर.
मला नको घेऊ रे.
रुपव ना.
गुरुपद
ते बांधायचे.
ही गाव आहे ते आतमध्ये फांदे.
ए अजून धागा बांधायला लागणार ते.
सोडा सोडा चला सोडा
नाही नाही धागा बांधा अजून.
अजून बांधा.
सोडा.
नाही नाही पसर त्याला.
कॉन्फिडन्स नका ठेवू.
हे हे का जर बांधा असा.
ए त्याच काय हे नाही रे, धागा घातला तो लिची पिची
पसरते अजून एक बांधा. नाही तर काय लिची पिची.
मा हातून बांधा.
बांध खाली अजून.
इकडे बांधा ना.
ही दोन.
समोर दे.
मागितलं तर देणार.
माळा हातात घे ना, माळा
तांदूळ कुठे गेले रे?
माळ घे बाबू हातात. माळ काढलाय ना.
मग बाजूला.
असे उभे राहा.
हम्म. मम्मी अक्षता दे ना, अक्षता दे माझ्याकडे.
दे घे.
आईला दिले, आईला दे.
ताटलीत घे बाबा. दे त्यांच्या त्यांना दे.
त्यांना दे, त्यांना दे.
दे तिकडे.
घेते घेते.
पान ठेवलं.
टाकायचं.
वाटा वाटा लाडू लाडू घ्या लाडू हो.
बाबू लाडू घ्या तिकडचा.
तुषार
हो काय
तुषार आहे का यो?
खायला गेलेलं, मामाकडे गेलेलं. लाडू घे तुषार, लाडू घे.
घे.
ये बाबू ये.
मम्मी जाऊया ना.
ये बारक्याने घे. याला याला
निशा, निशा घ्या ना.
घे तुम्हाला घ्या. घ्या तुम्हाला. हा.
चला मी जाते.
कुठला लाडू?
आहे आहे.
हा, नाही मुंबईला
असं काहीतरी त्याचा फायदा खंय वाटायला लक्षात राहता मसना. आता बोलला इथं बोलला तर घरात गेल्यावर झाला विसरला. वस्तू ठेवलेली कोण?
ते फटाके आठवतात ते.
फटाके लावले बाबू ना.
फटाके लावले
फटाके.
आजी, हा आजी लावले, ह्या आजी लावले फटाके.
ना. आजी लावले.
आजी सोबता.
हा ना हा.
भाऊ बघितली आमची, छान आहे ना?
करतो.
अरे आई आली आई.
बस ए, मी हाय इथे, कुठे गेली ना, हाय.
बसा हो.
लागल्या रेडीमेड आणल्यात का पहिलीचीच होती गेल्या वर्षी?
हाय हाय, मी आहे.